नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना येणाऱ्या मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांत म्हणजे केवळ तिळगुळाचा सण नाही, तर तो आहे अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचा उत्सव. दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांत कधी आहे? भोगी म्हणजे काय? मकर संक्रांतीचे महत्त्व, या काळात दानाचं महत्त्व काय आहे? विधीपूर्वक सुगड पूजन कसे करावे? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संक्रांत आणि एकादशी एकाच दिवशी आल्यामुळं देवाला नैवेद्य कधी दाखवावा? या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला हवी असतील तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. चला तर मग पाल्हाळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांत म्हणजे सूर्याचा मकर राशीत प्रवेश. दोन हजार सव्वीसमध्ये चौदा जानेवारी रोजी आपण मकर संक्रांती साजरी करणार आहोत. याच दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. भगवद्गीतेत श्रीकृष्णाने उत्तरायणाचे महत्त्व सांगितले आहे. हा काळ आध्यात्मिक प्रगतीसाठी अत्यंत शुभ असतो. असं मानलं जातं की उत्तरायणात देहत्याग करणाऱ्या जीवाला मोक्ष प्राप्त होतो, जसं की भीष्म पितामहांनी केले. हा काळ म्हणजे देवतांचा दिवस, त्यामुळे ह्या काळात केलेला जप, तप आणि साधना शंभर पटीने अधिक फळ देते. महाराष्ट्रात हा सण तीन दिवस साजरा केला जातो. त्यातील पहिला दिवस म्हणजे भोगी. नको रे भोगा तीच ती भोगी असं म्हटलं जातं. ह्या दिवशी जुन्या वाईट सवयींचा त्याग करून निसर्गाच्या साठ्याचा उपभोग घ्यायचा असतो. याच दिवशी थंडीला पोषक अशी भोगीची मिश्र भाजी आणि बाजरीची भाकरी जिच्यात तीळ असतात असे पदार्थ बनवले जातात. शरीराला उष्णता मिळवण्यासाठी यात तीळ, ओला हरभरा, गाजर आणि शेंगांचा वापर केला जातो. चौदा जानेवारीला मुख्य दिवस आहे मकर संक्रांतीचा. ह्या दिवशी वातावरणात सात्विकता वाढलेली असते. तीळ नकारात्मकता शोषून घेतात आणि गूळ प्रेमाचा गोडवा वाढवतो. म्हणूनच मकर संक्रांतीला सर्वांना तिळगुळ वाटले जातात. ह्या दिवशी सूर्यदेव आपले पुत्र शनिदेव यांना भेटायला त्यांच्या घरी जातात. पिता पुत्रांमधील मतभेद विसरून प्रेम वाढविण्याचा हा संदेश आहे. मकर संक्रांती दिवशी पवित्र नदीत किंवा पाण्यात थोडे तीळ टाकून स्नान केल्याने पापक्षालन होते. दोन हजार सव्वीसची मकर संक्रांत एक विशेष योग घेऊन आली आहे. चौदा जानेवारीला मकर संक्रांत तर आहेच, पण त्याच दिवशी ShatatilaEkadashi देखील आहे. आता प्रश्न पडतो की संक्रांतीचा नैवेद्य कधी दाखवायचा, संक्रांत कधी साजरी करायची? सूर्य चौदा जानेवारीला मकर राशीत प्रवेश करत असल्यामुळे संक्रांत चौदा तारखेला साजरी होईल. आता बघूयात नैवेद्याचं काय करायचं. एकादशी असल्यामुळे आपण अन्नाचा अर्थात गुळपोळी किंवा पुरणपोळीचा नैवेद्य देवाला संक्रांती दिवशी दाखवू शकत नाही. फक्त फळे किंवा सुकामेवा यांचा नैवेद्य दाखवावा.
संक्रांतीचा मुख्य नैवेद्य हा पुरणपोळी किंवा गुळपोळी तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंधरा जानेवारीला किंक्रांती दिवशी पारणे सोडताना दाखवा. हळदी कुंकू समारंभ तुम्ही चौदा तारखेपासून ते रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता. जर तुम्हाला चौदा तारखेला एकादशीच्या उपवासामुळे शक्य नसेल तर तुम्ही पुढील दिवसात हा कार्यक्रम करू शकता. पंधरा जानेवारीला येते ती किंक्रांत. संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला म्हणून याला किंक्रांत म्हणतात. हा दिवस शुभ कार्यास वर्ज्य मानला जातो, पण देवीच्या शक्तीचे पूजन करण्यासाठी हा महत्त्वाचा मानला जातो. आता पाहूयात महिलांसाठी संक्रांतीचा सर्वात महत्त्वाचा विधी म्हणजे सुगड पूजन कसं करावं. जागा स्वच्छ करून पाट मांडून त्यावर लाल वस्त्र अंथरा. काही ठिकाणी पाचही सुगड एकाच आकाराची असतात, तर काही ठिकाणी दोन मोठी आणि तीन छोटी सुगड असतात. बाजारातून आणलेली सुगड स्वच्छ धुवून घ्यावी. पाटाभोवती रांगोळी काढावी. दिवा प्रज्वलित करावा. प्रत्येक सुगडाला हळद कुंकवाच्या पाच उभ्या रेषा काढाव्यात. सुगडाच्या भोवती पांढरा दोरा गुंडाळावा. प्रत्येक सुगडात ऋतूप्रमाणे आलेली नवीन पिकं भरली जातात, जसं की हरभरा, गाजर, बोरे, शेंगदाणे, ऊसाचे करवे, तीळ आणि गुळाचा खडा. त्यावर गव्हाच्या लोंब्या किंवा ज्वारीचा होरडा ठेवावा. काही जण त्यात तांदूळ किंवा मूग देखील घालतात. वस्त्रावर तांदूळ ठेवून त्यावर ते सुगड ठेवा. देवाचे आणि सूर्यदेवाचे स्मरण करून सुगडांवर अक्षता व फुलं वाहावीत. सर्व सुगडांना हळदी कुंकू लावून अगरबत्ती ओवाळावी. तिळगुळ आणि इतर फळांचा नैवेद्य दाखवावा. देवासमोर आणि तुळशीसमोर सुगड अर्पण करावे. सगळ्यात शेवटी गणपतीची आणि सूर्याची आरती करावी. सुगड पूजन झाल्यानंतर सुवासिनी महिला एकमेकींच्या घरी जाऊन वाण देतात. सुगडात भरलेले हे धान्य आणि वस्तू एकमेकींना देऊन सौभाग्याचे आशीर्वाद घेतले जातात. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत एक ते पाच वर्षाच्या लहान मुलांचे किंवा मुलींचे बोरनाण करण्याची पद्धत आहे. त्यामागे एक कारण आहे. आरोग्य जपण्यासाठी त्यांच्या डोक्यावरून बोर, कुरमुरे, चॉकलेट्स टाकून बोरनाण केलं जातं. ज्यांचे नवीन लग्न झाले आहे अशा सुनांना सासूबाई काळ्या रंगाच्या साडीची ओटी भरतात. तसं तर काळा रंग अशुभ मानला जातो, पण ही संक्रांत थंडीत येते आणि काळा रंग उष्णता शोषून घेतो. म्हणूनच या दिवशी काळ्या साडीला आणि हलव्याच्या दागिन्यांना विशेष असं महत्त्व आहे. संक्रांती दिवशी दानाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. काय करावे दान? तीळ, गूळ, नवीन धान्य, कापूस किंवा थंडीपासून संरक्षण करणारे उबदार कपडे. सकाळी सूर्याला जल अर्पण करावे आणि आदित्य हृदय स्तोत्र म्हणावे. यामुळे कुंडलीतील सूर्य बलवान होतो आणि आत्मविश्वासही वाढतो. तर मंडळी, अशी ही मकर संक्रांत आपल्या जीवनात नवीन उत्साह आणि चैतन्य घेऊन येऊ. तुम्ही यंदा काय वाण लुटणार आहात मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
आता तुमच्या मनात असणारी शंका नक्कीच दूर झाली असेल की संक्रांतीला नैवेद्य कधी दाखवायचा. जर तुम्हाला मकर संक्रांतीची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत. अशा वेगवेगळ्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Pooja and Rudhav Vlog या चॅनलला आठवणीने फॉलो करा. लवकरच पुन्हा भेटूयात एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.